नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का वडिलांनी कर्ज घेतलं असेल आणि ते कर्जाची परतफेड न करताच वडील जर मयत झाले तर अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या कायदेशीर वारसांवर कर्ज फेडण्याची जबाबदारी ही किती आहे किंवा कायदा याबाबत काय सांगतो या बाबतीत आपण फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, जनरली काही लोक हे बँकांकडनं किंवा इतर लोकांकडनं कर्ज घेत असतात आणि कर्ज घेतल्यानंतर बऱ्याच वेळेस अशी परिस्थिती होते किंवा निर्माण होते की वडिलांनी जर कर्ज घेतलं असेल आणि वडिलांचं जर ते कर्ज फेडण्यापूर्वीच निधन झालं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या जे कायदेशीर वारस असतील किंवा मुलगा असेल तर त्यांच्यावर कितपत कर्ज फेडण्याची जबाबदारी ही कायद्याने येते. यामध्ये आपण जर भारतीय वारसा कायद्यातील कलम यातील तरतुदींचा जर अभ्यास केला, म्हणजे इंडियन सक्सेशन ॲक्ट 1925 यातील कायदेशीर तरतुदींचा जर अभ्यास केला तर त्यामध्ये अशी तरतूद करण्यात आली की जर वडिलांनी कर्ज घेतलं असेल आणि वडील जर कर्ज फेडण्यापूर्वीच आधीच मयत झाले असतील आणि वडिलांकडे जर काही संपत्ती असेल तर अशा परिस्थितीमध्ये ती संपत्ती जर वडिलांनी सोडली किंवा ती संपत्ती जर वडिलांनी मुलांना दिली असेल तर त्या संपत्तीच्या मर्यादेपर्यंतच त्या मुलांना ते कर्ज फेडण्याची जबाबदारीही मिळत असते. म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीला जर कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज फेडण्याआधी जर तो मयत झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्याची जे वारस असतील तर त्या वारसांना त्याच्या पश्चात जी काही मिळणारी संपत्ती असेल, वडिलोपार्जित मिळकत असेल तर ती मिळकती पुरता म्हणजे मिळकतीच्या मर्यादेपुरता ते कर्ज फेडण्याची जबाबदारी ही त्या मुलाची असेल. म्हणजे काय, कायदा असं म्हणतो की वडिलांच्या कर्जाची वैयक्तिकरित्या जबाबदारी या मुलाला आपण देऊ शकत नाही किंवा कायद्याने ते लादता येणार नाही. त्यानंतर भारतीय करार कायदा 1872 याच्यातील तरतुदींप्रमाणे दोन व्यक्तींमधील करार हा फक्त त्या दोन व्यक्तींवरच बंधनकारक असतो. तिसऱ्या व्यक्तीला त्या कराराची जबाबदारी किंवा बंधने हे त्या कराराने लादता येणार नाहीत, असे देखील कायदेशीर तरतूद असल्यामुळे अशा परिस्थितीमध्ये देखील वडील जर कर्ज फेडण्यापूर्वीच मयत झाले असतील तर मुलाची जबाबदारी कुठेही येत नाही. परंतु माननीय सुप्रीम कोर्ट यांनी झुनझुनवाला इस्टेट या प्रकरणात सन 2002मध्ये निर्णय देताना असं म्हटलं की जर वडिलांनी कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज जर वैयक्तिकरित्या म्हणजे कुटुंबातील कल्याणासाठी घेतलं असेल, सामाजिक कल्याणासाठी घेतलं असेल आणि त्यानंतर जर ते वडील त्या मुलाला काही त्यांची प्रॉपर्टी सोडून गेले असतील तर त्या प्रॉपर्टीच्या मर्यादेपुरतं किंवा त्या मर्यादेपर्यंतच ती कर्ज फेडण्याची जबाबदारी ही त्या मुलाला देऊ शकतात. म्हणजे वैयक्तिक कोणतीही जबाबदारी कायद्याने त्या मुलावर लादता येणार नाही किंवा देऊ शकत नाही. त्यानंतर दुसरं देखील प्रकरण असं आलेलं आहे सुप्रीम कोर्टात की त्या प्रकरणामध्ये देखील या स्वरूपाचं मत माननीय सुप्रीम कोर्ट यांनी मांडलं की जर वडिलांची प्रॉपर्टी जर मुलाकडे असेल तर त्या प्रॉपर्टीच्या मर्यादेपर्यंतच ते कर्ज फेडण्याची जबाबदारी ही त्या मुलाकडे असते. परंतु महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घ्या की वडिलांनी जर त्यांच्या व्यसन पूर्ण करण्यासाठी किंवा गॅम्बलिंग असेल किंवा असे काही व्यसन असतील की त्या व्यसनांचा आणि कुटुंबातील गरजेचा कुठेही काही संबंध येत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये घेतलेले कर्ज फेडण्याची कोणतीही जबाबदारी कायद्याने त्यांच्या कायदेशीर वारसांवर येत नाही. हे देखील तुम्ही या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुमच्या मनात असे काही प्रश्न असतील की वडिलांनी जर कर्ज घेतलं आणि ते न फेडता जर मयत झाले तर त्याची जबाबदारी वारसांवर आहे का, आणि जर ती जबाबदारी असेल तर ती कुठपर्यंत असेल, या संदर्भात आपण फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.